Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर शहरातील पहिले एमबीबीएस डॉक्टर आणि समाजसेवेच्या क्षेत्रातील एक प्रमुख व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर फैज अहमद शेख यांचे काल दिनांक 21 जुलै 2026 रोजी सायंकाळी वयाच्या 101व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांचा अंत्यविधी आज दिनांक 22 जुलै रोजी अमेरिकेतील शिकागो येथे संपन्न झाला. डॉक्टर शेख यांच्या निधनाने सोलापूरसह संपूर्ण समाजात शोककळा पसरली असून त्यांच्या योगदानाची आठवण कायम राहणार आहे. डॉक्टर फैज अहमद शेख हे त्याग, समर्पण आणि लोकहिताच्या निस्वार्थ साधनेचे जिवंत उदाहरण होते. त्यांनी उभारलेल्या विविध संस्थांद्वारे अनेकांच्या जीवनाला दिशा दिली. त्यांनी समाजासाठी दिलेले योगदान आजही प्रेरणादायी आहे. ते सोलापूरचे पहिले एमबीबीएस डॉक्टर म्हणून ओळखले जातात. त्यांनी बेगम फरखंदा फैज उर्दू प्राथमिक शाळा सोलापूर, प्रोग्रेसिव्ह माध्यमिक शाळा आणि सोशल अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहिले. तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष, सोलापूर युनियन एज्युकेशन सोसायटीचे माजी सचिव आणि ट्रस्टी, तसेच विंडोज वेलफेअर सोसायटीचे ते संस्थापक होते. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणूनही त्यांची ओळख होती. डॉक्टर शेख हे दिवंगत सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचे निकटवर्तीय होते आणि केंद्रीय गृहमंत्री श्री सुशीलकुमार शिंदे यांच्याशी त्यांची अतूट मैत्री होती. सोलापुरात गोरगरीब लोकांना अल्पदरात वैद्यकीय सेवा पुरवण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. आर्थिकदृष्ट्या शोषित असलेल्या मुलामुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. विधवा महिलांना शिलाई मशीन देऊन आत्मनिर्भर करण्यासोबतच गोरगरीब कुटुंबातील मुलींच्या लग्नासाठी आर्थिक मदतही ते करत असत. अशा अनेक सामाजिक कार्यांद्वारे त्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी आयुष्य वाहिले. डॉक्टर शेख यांच्या निधनाने समाजाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्या जीवनकार्यातून मिळालेल्या प्रेरणेने लोकसेवेचा आदर्श कायम अविरत पुढे नेला जाईल, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली.